Happy birthday to you, happy birthday dear Savi.
हर्ष झाला गो आज मनाला, दिस आनंदाचा यो आला.
अरे वा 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 वा,
हर्ष झाला गो आज मनाला, दिस आनंदाचा यो आला. आज वाढदिवस आला, आज वाढदिवस आला.
दे पप्पी दे. स्वागत आहे सर्वांचा स्पेशल vlog मध्ये, कारण आज स्पेशल दिवस आहे, कारण आमच्या सावीचा आहे बर्थडे. बोला बर्थडे का काय बोलाल? कोणाचा बर्थडे?
केक करू
तुझा आहे. मग आम्हाला कुठे पार्टी? कुठे पार्टी?
पार्टी कुठे देणार?
हॉटेलला.
पैसे कोण देणार?
<laughs>
पार्टी तुझी, पैसे पप्पा देणार.
चला चला, ड्रेसिंग बघा, ड्रेसिंग बघा, शूज, सापाचा कपडा आणि स्माईल आणि केक बघा, आणि केक फोटो, ओके ओके फोटोशूट.
या जांभळे द्यायला लागला इथपासून.
आणि कपडा घातलेला काढायला लावला कारण टोचत ना. गोलू.
अरे त्यांना उजरा.
बोला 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 बर्थडे गर्ल, बोला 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 बोला, काहीतरी बोला, दोन शब्द बोला. काय बोलाल बर्थडे तुमचा, कसं वाटतंय? अच्छा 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 अच्छा.
आई थांब, आई थांब, आ- आरती बाजू कर.
Happy birthday to you.
थांब, बाजू कर आरती.
Happy birthday. Cake नाही दाखवलं ना? केक बघा, केक बघा एकदा. बार्गी केक, बार्बी केक बोलले, बार्बी केक.
तुला काहीच नाही ते. हा, नुसतं बघतो माझा पोर.
<laughs>
हा, हे हॅपी बर्थडे करते बघ ह्यो. इकडे बघ काय करतोय.
वा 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 वा, कोणाचा बर्थडे?
दीदीच्या दीदीच्या दीदीच्या.
कोणाचा? डोकापट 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 आपट डोका डोकापट. काय काय? हा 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 हा.
ए नाचतं कसं, नाचतं कसं, ए नाचतं कसं, ए नाचून दाखव असं.
नाचून दाखव ना, नाचून दाखव या ना.
ए नाच नाच नाच, कशा नाच, कशा नाचतात, कशा नाचतात. तिचा तोंड सावी तोंड नीट ठेव.
हा टेस्ट कर, टेस्ट कर जरा, टेस्ट कर. हा बोल ना. हा हा टेस्ट कर, टेस्ट कर. कोणाचा बर्थडे? हा दीदीचा.
दीदीच्या दीदीच्या
दीदी बोल, दीदी. कसला गोरा अरे हो, फ्लॅश होता अजून एकदम निखरून येत. सम्राट इकडे बघ, सम्राट. <laughs>
मारामारी.
नाही नाही, बर्थडे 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 मारायचा नाही. स्माईल स्माईल.
हे आमचं कर, आमचं कर. सावी इकडे बघ.
असाला हो, आपला वर्ष लोक करून यायला लागल.
सावी. हो.
तिथं बस जा, हॅपी बर्थडे करायला बस जा.
जा दीदी जवळ, जा दीदी जवळ,
बसा करा, बसा करा, बसा करा. सिनेमॅटिक घेतो, सिनेमॅटिक घेतो, थांबा.
दीदी जवळ बस, जा दीदी जवळ बस. त्याला उभं कर, उभं ठेव.
<laughs>
हा चला.
थांबा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Savi, happy birthday to you. नाचा नाच.
बाबूला खावा होता आता आता करायला सांगायला येईल बघ.
ये दीदी, ये थांब, दीदी दीदीला खावा, दीदीला. हा दे दीदीला, दीदीला खावा.
खाओ दीदीला, दीदीला खाओ. वा साई, बर्थडे कोणाचा आहे, तुझा की याचा?
हा.
सम्या इकडे बघ सम्या.
तुम्ही खायच्या मागे लागले.
सावे सम्राट, बर्थडे कोणाचा आहे?
आला या.
बर्थडे कोणाचा आहे? तुझा? हो. अरे वा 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 वा.
इकडे बघ, इकडे बघ.
चला स्माईल.
हे घे.
जीव चालले, जीव चालले, जीव चालले, जीव चालले, जीव चालले.
चला, हॅपी बर्थडे,
इकडे बघा, इकडे बघा.
Happy birthday, happy birthday.
हे आमचा
आपला काय चालू आहे?
हे तुम्ही दोघं त्यांना दोघांना घे.
बर्थडे सावीचा.
कापू दे. केक कापतो बघ.
एक कसा खातो जरा शूटिंग दाखव जरा.
यादी दाखवा यादी आवऱ्याची.
हे
कापून देऊ?
कापून देऊ बघ, समजला लगेच दिली सुरू.
गाडीत जायचा कुठे? नको. विमान, विमान गेला. विमान, विमान बोल, विमान, विमान बोल.
कसा होता? असा होता.
तर बर्थडे आहे सावीचा. बाय the ब, आज खाणार काय तुम्ही? म्हणजे काय खाणार? ब कसली गोरी दिसते बा व्हिडिओ मध्ये. बादशाह, बादशाह, बादशाह.
काही गोरी दिसतो.
नाही खरंच हा तो भारी दिसतस, क्वीन दिसतस, क्वीन. आणि यो यो ब्रिटिश, ब्रिटिश दिसत. चला गाड्या रेडी आहेत, काढा. जा Saavi, ही गाडी काढ तू, सम्राट ती काढेल. हो हो. या श्री किसन कन्हैया सम्राट. नो हा, नो नो नो.
नाही.
त्यांना ऐकर, ऐकर, त्यांना ऐकर.
आणि चांगलं थम्सअप लागतंय.
हम्म.
काल कोणच्या रे फ्रीज मध्ये?
माझे.
आज बेकरी नाही रे का यो
जाऊ दे ना, जाऊ दे ना, जाऊ दे, जाऊ दे,
ना आवाज करतो ना ते खात
जाऊ दे, जाऊ दे,
नाही जेवतो ते.
जेवू दे ना.
ए तू काय फुस फुस काटा फुस काटा
तू सांगते घे.
अरे मला जाऊ द्या ना घरी, आता मी मारा गाणं घे.
फुस.
साधा साधा.
एक थम्सअप दे अर्धा लिटर.
नाही नाही आपण शांत बस.
आपल्याला बी त्रास ना दुसऱ्यांना बी त्रास.
पोटात
दुसऱ्यांच्या इथे जाऊन वेपर जेवण आला.
पर त्यांना दाखवतोय.
तोपर्यंत आपली डिश बघा, ॲज ऑलवेज मसाला पापड. थोडा थोडा
टाटा कर त्यांना,
लुक घे बा, लुक घे, लुक घे.
टाटा कर टाटा.
हे बघ सगळं असं सिस्टमॅटिक खातात. सम्राट बघ किती खाता.
तिकडे येऊन जातोय तो.
सांगतो.
पनीर क्रिस्पी आलेली आहे मित्रांनो, पनीर क्रिस्पी.
हा, ते सुरेश
मी देते बस.
आणि बड्डे गर्ल साठी खास फ्राईज आल्या.
प्राईज नको आहेत.
या दे ना चमचा.
Savi फ्राईज घेऊ का थोडे? मी नाही घेत, नाही घेत, नाही घेत, नाही घेत. हाताखालीची मजा म्हणजे हाताखाली खाण्याची मजा ती करायची बरोबर.
चमच्यानं
आणि बनी ॲक्च्युली डाएटवर, त्याच्यामुळे घरच्या भाकरी आणल्या. सगळी सध्या पुरता बिझी आहेत तोडण्यात, कारण खराच चिल्ली भारी लागतं, एकदम
घ्या घे.
लावलं जाऊ दे.
कुरमुरीत,
मस्त ना.
खतरनाक.
कांदा दे सांगता. आपले घालणार पण याला आणलं तर याला या नको त्या नको.
सम्र <laughs>
ते इकडे.
लेडीज आहेत ना रे.
चला आलेले आहेत आता स्प्रिंग रोल्स. बघू शकता तुम्ही मैदानात उतरलेले आहेत स्प्रिंग रोल्स. या रे जे जे बघतायत या तुमच्यासाठी झूम करून करून दाखवतो.
घे ज्ञानेश्वरी टाकते तो तिकडे कर.
Thank you. सम्राटच दिसल ब्लॉग मध्ये असं मला वाटतं. <laughs> बोला घे, आईला घे, आईला घे,
नाही लगेच.
त्याला जे यो बोलतो ब्लॉग मध्ये नाही ते.
बोला दादा. हा
दादाला इथून जायचं जवळच्या. हा
व्हेज कोल्हापुरी पडले, पनीर कोल्हापुरी, पनीर लसूण सांगू, पनीर लसूण.
अगं मग ती मशरूमची
यांचा खाना तगडा बारीक पोरांचा बाई.
माणसं बसली आता
आम्ही जे जे खाले ते लेवलचा खातात. हे वरून एक्स्ट्रा फ्राईज पण खाले.
चालू आहे काम, चालू आहे.
हे बघ खाली अंडर कन्स्ट्रक्शन.
कोण देणार रे पैसे?
सावीची पार्टी आहे ना, सावी देईल ना पैसे.
ज्याचा बर्थडे त्यांनी पैसे द्यायचे.
कोण देणार रे? कोण देणार रे?
<laughs> लुक नको देऊ, बोल. वा, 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 वा.
प्रश्न विचारतो ते उत्तर दे. हा, तू तुला इथलं जेवण कसं वाटलं खायला? हा, कसं छान लागतं ना? हा, ए ए, थांब, चाटून दे, चाटून दे, चाटून दे.
हा, थांबा थांबा, चाटू दे, चाट चाट, खा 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 खा.
कशा हा, कशा आहे कशा आहे?
खा ना आता खा.
दाल खिचडी
जो kids vlog वर kids vlog.
काय लागतं ना खायच्या नाही ना मी करता का नाही लागतं
नाम कोणला बघे नाम.
आपका अलग चल रहा है.
गरम आहे गरम आहे गरम आहे.
पोला
ही मशरूम मसाला आहे आणि ही बघा पनीर लसूण.
पोला पोला
हे पहिल्यांदा खाणार आहो मी, बघू कसं काय लागतं.
किती आला का बोलायला लागेल ना.
थांब आई, तुझ्या पसंतीच्या अगोदर मी थोड्याशा गोष्टी काही घेतो. मला लिंबू, एक कांदा आणि गाजर घेतो,
काय खाते?
आमचा आवडीचा
गाजर. चला आता तोडून टाकतो.
गाजराचा लोणचा
ब यांच्यासाठी खास आलेली आहे दाल खिचडी.
बघता का
वाव, काय त्याला का लिंबू दिले का?
नाही, काहीच नाहीये.
मग असं का तोंड करतो?
तो तसाच जीप पकडील.
चॉकलेटमध्ये जी मजा आहे ना ती कणालाच नाही. तू एक काम कर, एक खडी साखर खा, बटरस्कॉचचा चॉकलेट.
त्यांना कधी साखर
अरे खडी साखर सारखे असं म्हणून ना बटर
हा बोला आई, बोला आई, बोला.
चांगला नाही ना, खराब होत.
नाही गोड जास्त
हा हे बघ,
मग आई चॉकलेट कसा घालतो?
चला निघू, चला आता पोट भरला आता. चला रे, समजत नाही का? हं? बाहेर जाऊन कुल्फी खायची, आईस्क्रीम खात बसलाय का इथे? चल. ए एफजीचा नंबर आहे वा, दिखा गया दिखा गया. जी एफ जी आता नाही. हम्म क्या बोलते बड्डे कल?
ती तुमच्या जवळ येते.
चला चालो ये चालो.
त्याला नाचायला
हम्म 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 अरे जोर लावतो रे यो.
जाऊ नाच नाच जाऊ.
हा, थांब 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 थांब.
असे ये. हा बस बस.
जाम जोर लावतो तो.
हो ना, कसा आवाज आहे? हा तो हात कडते.
मा आपल्याला हात करायला सांगतो तो.
हा जे चालो.
ए किरण गावच्या या नका.
नाही मी भाव भाव मी हम्म हा बेंड वाजव, बेंड वाजव, बेंड वाजव. हा हा शाबाश शाबाश शाबाश.
सम्या
हे बघ नानी, बघ नानी.
ये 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 ये
ये.
ये.
चला जस्ट आम्ही हॉटेलवरून आले आहो आणि आता साहू दिदी गिफ्ट अनबॉक्सिंग करणार आहे, जिथे गिफ्ट आहे एक मोठी सायकल.
हा माझ्या मावने आणलं
अच्छा, माऊनी आणलेला गिफ्ट बघूया काय काय आहे यामध्ये. बघू शकता तुम्ही, यामध्ये आहे गॉगल, सगळा प्रिन्सेसचा सामान आणि खूप छान खूप छान तासा हे पण येत.
आणि हे चिमटे
वाव, दोन दोन.
ते छोटे तिथे दिले.
अच्छा मला वाटतं यामध्ये टिफिन बॉक्स तर नाहीये, हे काय? Compass, compass. वा थोडा दे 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 दे, मदत करतो. राच.
गिफ्ट आहे तो.
हा हा फोडतो फक्त.
सावीचा पुस्तक आहे.
वाव, थांब जरा, थांब Saavi, फोडूया.
काय नानाला इंटरेस्ट बघ Saavi, तुझ्या जास्त आहे.
अच्छा, हे रंगवायचंय.
मग कलरिंग बुक आहे.
अच्छा, कलर आहेत, कलर आहेत, कलर आहेत.
माझ्या बाबाने दिला.
अच्छा, काय आहे यामध्ये बघूया.
हे माझ्या बाबाने दिला.
अरे बाप,
जेवणाचं.
तू एवढा मोठा डबा जेवणाला नेला.
हे माझ्या जेवणाचं.
बरं जा, हा जा तू जा.
माझ्या जेवणाचं
अच्छा,
सगळं आहे याच्यामध्ये.
तिने दिलंय.
माझ्या मोठ्या दीदीने दिलंय मला. माझ्या बार्बी वाली
प्रिन्सेस हा पॅड,
पॅड.
पॅड आणि यामध्ये हे पण आहे, ड्रॉइंग बुक, नोटबुक, आई शपथ हे पण आहे. अरे गेम खेळायचं पण आहे, लुडो बिडो ते बघ पाठी.
म्हणजे तुम्हाला बरं आहे मध्ये.
हम्म. <laughs>
अजून आता ड्रेस.
Saavi इकडे,
स्वतःचाच कौतुक सांगेल, स्वतःचाच कौतुक.
Savi
Saavi अनबॉक्सिंग झालं पॅन्ट. इकडे
तुझा नंतर आपण करू ते नंतर.
इकडे हे बाकी आहे.
अजून बाकी आहेत ना ड्रेस दाखवायचे. हा.
बरं आहे वाटतं Saavi.
आता बोल, या
ठीक आहे, सांग.
हा, ठीक आहे,
सांग, हे बेस्ट गिफ्ट आहे.
ठीक आहे, सांग.
ठीक आहे, सांग ठीक आहे,
बोल बोल, बेस्ट गिफ्ट आहे, बेस्ट.
फाटलेला कपडा आणलाय, सांग फाटलेला.
तिकडे बोल,
सांग ठीक आहे, ठीक आहे.
टॉप दाखव, टॉप टॉप.
मी
ठीक आहे का?
Saavi, Saavi
आणले, बेस्ट आहे, बेस्ट. बोल, बेस्ट आहे, बेस्ट आहे, बेस्ट आहे, बेस्ट आहे, बोल.
अगं टॉप दाखव ना.
बघा, ही बेल बॉटम पॅन्ट आणि यो हाफ शोल्डर
टॉप
फाटलेला सांग,
टॉप
टॉप.
फाटलेला.
आमच्याकडून हा. आणि यो बेस्ट आहे ना, बेस्ट आहे, बेस्ट आहे, हो बेस्ट आहे, बेस्ट आहे.
हो सांग, हो हो बोल, हो हा हो हो. आता दुसरा दुसरा
पप्पांचा फ्रॉक कसा आहे?
फ्रॉक नाही, ड्रेस आहे.
अच्छा, ड्रेस बघू शकता, बघा कसा. तो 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 त्याच्या तिकडे वेगळं चाललंय.
झाला तो.
हे माझी बात आहे.
अच्छा,
माझी बार्बी.
तू सम्राट, तू तेच नाही चालले तिकडे. ए यो भारी आहे
असं असं करा ना.
हम्म.
यो, याला बरा मस्त असा.
बीचवर वगैरे.
हा, फिरायला बिराला असा फिराच्या टाईपचा.
हम्म.
काय बोलतोस?
वा वा वा.
हम्म, काही बाकी आहे का?
नाही, त्याला घेते, त्याला घेते. नाही, झालं झालं.
vlog आता इथे एंड करता आम्ही सावीच्या बर्थडेचा. Saavi एंड कर, चल बोला सर्वांना बाय कर, thank you बोल, thank you, thank you बोल सर्वांना,
चल बाय कर सगळ्यांना, सांग thank you.
Thank you.
Thank you माझ्या बर्थडे विशेष बद्दल बोला. अरे जास्त मोठा आहे डायलॉग नको, सम्राट बोलेल. चल सम्राट, चल एंड कर ब्लॉग. चलो bye bye, good night, take care, tata. पप्पी दे सर्वांना, पप्पी दे, चल एंड कर, पप्पी दे, पप्पी इथं इथं दे, इथं दे, दे पप्पी दे, पप्पी दे.